पेस कॉम्प्युटर प्रशिक्षण केंद्र भव्य शुभारंभ सोहळा रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते माननीय सौ सुमनताई रांधवण, लोकनियुक्त सरपंच, वनकुटे. प्रमुख पाहुणे अहिल्यानगर सरपंच परिषद इथले समन्वयक मोहनराव रोकडे पाटील. प्रमुख उपस्थिती सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नितीन रांधवण, श्री प्रकाश शेठ राठोड, सरपंच पळशी, वडगाव सावताळचे सरपंच संजय शेठ रोकडे, जोगेश्वरी सहकारी पतसंस्था वासुंदे इथले चेअरमन ह भ प जालिंदर महाराज वावळे, रंगनाथ आवटी, ॲडव्होकेट राहुल झावरे, भास्करराव शिंदे, दीपक गुंजाळ. आपले नम्र श्री रामदास नरवडे सर, प्रतीक्षा गागरे मॅडम, कुमारी श्रावणी वालझाडे मॅडम. ठिकाण विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी इमारत, वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.